ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीतील प्रसिद्ध श्री सिद्धिविनायक मित्र मंडळ डायमंडच्या राजाच्या आगमनाचे डोंबिवलीकर आणि गणेश भक्त आतुरतेने वाट पाहत असतात. याच डायमंडच्या राजाचे एक सप्टेंबर रोजी टाळ मृदंगाच्या गजरात पारंपरिक पद्धतीने आगमन सोहळा पार पडला. श्री सिद्धिविनायक मित्र मंडळ डायमंडच्या राजाचे यंदा सोळावे वर्ष असून यावेळी बाप्पाच्या स्वागतासाठी महागंगा आरतीचं आयोजन मंडळाच्या वतीने करण्यात आलं होतं. मुंबई आणि उपनगरात पहिल्यांदाच बाप्पाच्या आगमनासाठी महागंगा आरतीचं आयोजन करण्यात आलं असल्याचं सिद्धिविनायक मित्र मंडळाचे बंडू पाटील यांच्याकडून सांगण्यात आलंय. तसेच भव्य महागंगा आरती पाहण्यासाठी भाविकांनी आणि डोंबिवलीकरांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली.
मित्रमंडळ आयोजक आहे यांच्या माध्यमातून असलेला हा सार्वजनिक गणपती उत्सव. तुम्ही बघत असाल, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या किंवा हद्दीत असा कुठेही गणपती तुम्हाला आढळणार की तो डायमंडनी भरलेला आहे. डायमंड संपूर्ण डायमंड असा हा डायमंडचा राजा म्हणून ज्याला ओळखला जातो असा आजूबाजूतील असा भव्य दिव्य असा गणपती बाप्पा. आणि या सात तारखेला आलेल्या गणपती बाप्पाच्या उत्सवानिमित्त आज सगळ्या अतिशय आनंदाने जोरात असं आगमन होत आहे आणि इथल्या संपूर्ण डोंबिवलीकर आज या आगमनाला त्याची उत्स्फूर्तपणे वाट पाहत आनंदात साजरे करत आहेत. तुम्ही बघा बघा, संपूर्ण असा डोंबिवलीतील सर्व आजूबाजूतील लोक या आगमनासाठी इथे आलेले आहेत आणि अतिशय उत्कृष्ट आनंदाने असा हा आगमन सोहळा होत आहे. या मंडळाचे अध्यक्ष बंडूशेठ पाटील हे अतिशय लोकांमध्ये असलेले जागृत असा हा नागरिक आणि त्यांच्या वतीने हा गणपती उत्सव साजरा होत असतो. आज या गणपती बाप्पाची म्हणजे मला वाटतं महाराष्ट्रात पहिल्यांदाच या गणपती बाप्पाचं जसं आपण वाराणसीला गंगा आरती करत असतो, याप्रमाणे आपण डोंबिवलीमध्ये या डायमंडच्या राजाची आरती करणार आहोत आणि ती आरती अशी भव्य दिव्य पहिल्यांदाच महाराष्ट्रात होत आहे आणि आज हा गणपती बाप्पाचा उत्सव अतिशय आपण साजरा करत आहोत. मी सर्व गणपती भक्तांना, सर्व नागरिकांना आज गणपती बाप्पाच्या शुभेच्छा देतो.
श्री सिद्धिविनायक मित्रमंडळातर्फे गेल्या पंधरा वर्ष हा डायमंडच्या राजाचा सार्वजनिक गणेशोत्सव हा साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी वेगवेगळी थीम या भागामध्ये या डायमंडच्या राजाच्या माध्यमातून आपण नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आज तुम्ही बघितलं असेल, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणपतीच्या समोर आतापर्यंत कोणीही गंगेची महाआरती केली नव्हती, परंतु आज या आसदेगाव मध्ये श्री सिद्धिविनायक मित्र मंडळातर्फे या ठिकाणी डायमंडच्या राजाची ही महागंगा आरती या ठिकाणी झालेली आहे, संपन्न झालेली आहे.
Prathamesh Waghmare, Swanand media, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.